gondia जिल्हा वाहतूक शाखेतर्फे gondia जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली gondia शहरात वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशाने gondia जिल्हा वाहतूक शाखेतर्फे आपण वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस पासून एक विशेष मोहीम सुरू केलेली आहे. सध्या सतरा तारखेला आपण एकाच वेळेस जवळजवळ एकशे तीन वाहनं ही डि डिटेन केली होती आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. तेव्हापासून हे सत्र सुरूच आहे. तर आत्तापर्यंत साधारण तीनशे पंचवीस वाहनं ही वाहतूक शाखा इथे जप्त करून त्यांना दंड करून सोडण्यात आलेलं आहे. त्यामध्ये साधारण चारशे पंचेचाळीस ट्रिपल सीट वाहनांवर कारवाई करून चार लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा दंड देखील आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे पन्नास अल्पवयीन मुलांवर आपण कारवाई केलेली आहे आणि त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलांनी वाहन चालू नये, ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून आपण जनजागृती म्हणून सर्व शाळा कॉलेजेस gondiaतली क्लासेस असतील या ठिकाणी आपण नोटीस दिलेली आहे आणि सदर नोटीसमध्ये आपण त्यांना नमूद केलेले आहे की मोटर वाहन सुधारित अधिनियम दोन हजार एकोणीस कलम एकशे नव्याण्णव अ अन्वये मालकास तीन महिन्यापर्यंत दंड, ते तीन महिन्यापर्यंत कैद व पंचवीस हजार रुपये दंड अशी नवीन सुधारणा झालेली आहे. तरी मी सर्व पालकांना आवाहन करतो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. त्याचप्रमाणे आपला जो आंबेडकर पुला पूल आंबेडकर चौकापासून जो पूल सुरू होतो सदर पुलावर विरुद्ध दिशेने देखील आपण जाऊ नये. त्या पुलावर विविध जाग जागोजागी आपण no right turn, no left turn अशा सूचनात्मक फलक देखील लावलेले आहे. त्यामुळे अपघाताचं प्रमाण नक्कीच कमी होणार आहे. अल्पवयीन वाहन चालकांना देखील वाहन देऊ नये हे मी gondia जिल्हा वाहतूक शाखेतर्फे आणि अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे.